राजस्थानमधील खेलो इंडिया युनिव्हर्सिटी कयाकिंग स्पर्धेत शिवराज महाविद्यालयाच्या आरती जाधवची चमकदार कामगिरी. के चार प्रकारात दोनशे, पाचशे आणि एक हजार मीटरमध्ये तीन कांस्य पदके. शिवराज महाविद्यालयात आरती जाधवचा गौरवपूर्ण सत्कार.
राजस्थानमधील उदयपूर इथं खेलो इंडिया युनिव्हर्सिटी अंतर्गत झालेल्या कयाकिंग बोटिंग स्पर्धेत गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयाची खेळाडू आरती प्रवीण जाधव हिने उत्कृष्ट कामगिरी करत के फोर प्रकारात दोनशे मीटर, पाचशे मीटर आणि एक हजार मीटर या तीन स्पर्धांमध्ये कांस्य पदकांची कमाई केली. शिवाजी विद्यापीठाच्या संघातून सहभागी होत तिने ही यशस्वी कामगिरी केली. आरती जाधव सलग तीन वर्षापासून अखिल भारतीय कयाकिंग स्पर्धेमध्ये शिवाजी विद्यापीठात पदकं मिळवून देत असून तिची कामगिरी सातत्यपूर्ण ठरते. ऑलिम्पिक स्पर्धेत सहभागी होण्याचे स्वप्न बाळगून ती दररोज सुमारे सात तास कठोर सराव करत असल्याचं सांगण्यात आलं. देश पातळीवरील खेलो इंडिया स्पर्धेत कयाकिंग या खेळाचा समावेश झाल्यानं भविष्यात आंतरराष्ट्रीय आणि ऑलिम्पिक स्तरावर या खेळाला अधिक संधी मिळणार असून आरतीने त्या दिशेने आपली घोडदौड सुरू ठेवली आहे. या दैदिप्यमान यशाबद्दल शिवराज विद्या संकुलाच्या संचालिका बीनादेवी कुराडे यांच्या हस्ते आरती जाधवचा सत्कार करण्यात आला. महाविद्यालयाच्या वतीनं तिच्या कामगिरीचं कौतुक करण्यात येत पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या यशासाठी शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे, सचिव अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष दिग्विजय कुराडे, संचालिका बीनादेवी कुराडे, संचालक विश्वजित कुराडे, प्राचार्य एस एम कदम यांचं प्रोत्साहन लाभलं. तसंच क्रीडा शिक्षक राहुल मगदूम आणि जयवंत पाटील यांचं तिला मोलाचं मार्गदर्शन मिळालं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.